बातमी आहे Uddhav Thackeray ंच्या मराठवाडा दौऱ्याची. सरकारला दगाबाजरे म्हणत Uddhav Thackeray सलग 4 दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. सप्टेंबरमध्ये मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गावांना Uddhav Thackeray भेटी देत आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी Uddhav Thackeray बांधावर जाऊन संवाद साधतायत. Uddhav Thackeray यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दरम्यान बीड जिल्ह्यातल्या पाली गावातल्या ग्रामस्थांशी संवाद साधताना Uddhav Thackeray यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांचीही खिल्ली उडवली.
निवडणुकीच्या आधी माझ्याकडे व्हिडिओ आहे Devendra Fadnavis आंचा, आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, अरे चोरा आता कुठे गेला, आता कुठे गेला? आणि Ajit Pawar आंचं पण आहे, तो शोधतोय मी, कर्ज माफी नाही केलं तर नाव लावणार नाही. मग आता काय लावणार? तुमच्या तोंडी काहीतरी काही लावायचं मधाचं बोट, जून मध्ये कर्जमाफी करणार, आता मत द्या. मग त्यांना सांगायचं पहिलं आम्हाला कर्जमाफी द्या, मग तुम्हाला मत देतो. आहे असं तुम्ही निर्णय घेऊ शकणारच का? तुम्ही जे आता म्हणालात ना की काहीतरी मार्ग काढा, मार्ग हाच आहे. सरकार जर दगाबाज असेल तर दगाबाजाला दगेनेच मारायला पाहिजे. जर दगा आपल्याशी कोण करत असेल तर त्याला सुद्धा त्याचेच दात त्याच्या घशामध्ये घातले पाहिजे.